पाटलांचा मागच्या दोन वर्षापासून जो लढा चालू होता आरक्षणासाठी, त्याचा जी आर अखेर आलेला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
ही मराठा समाजासाठी अत्यंत आनंदाची बाब आहे. मराठा समाज बारकाईने आराठा मराठा आरक्षणावर लक्ष ठेवून आहे. दोन हजार एकवीसला सर्वोच्च न्यायालयाच्या पाच खंडपीठाने मराठा आरक्षण नाकारलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. मनोज जरांगे पाटील ह्या आंदोलनाचं नेतृत्व करतात आणि मराठा आरक्षणाची मागणी करतात. पण ह्या विषयात अनेक वर्षापासून आम्ही काम करताना मराठवाड्यातील मराठा आरक्षण विषय घेतला होता आणि आजचा जो जी आर आहे हैदराबाद गॅजेटियर मराठवाड्यातील सर्व मराठ्यांना लागू होणार अशा संदर्भातला तो जी आर आहे. म्हणजे विचार करा तुम्ही, सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षणाचे दरवाजे बंद केल्यानंतर मराठवाड्याच्या आरक्षणावर आम्ही अनेक वर्ष काम केल्यानंतर, आणि आमचंही म्हणणं हेच होतं की मराठ झालं तर भविष्यात फक्त मराठवाड्यातील आरक्षण प्राथमिक दर्जाने हक्काने पूर्ण होऊ शकतं, म्हणून जो जे जी आर निघाला आहे प्राथमिक, त्यामुळं आम्ही अनेक वर्षांनी काम करत असताना आम्ही आनंदित आहे. आणि विशेष म्हणजे आंदोलनाच्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट विचारलं होतं, तुम्ही अनेक वर्ष या विषयावर काम करताय, तुमचं आयुष्य गेलेलं आहे, तुम्ही सांगा. मी त्यांना विनंती केली की शासनाकडून फक्त जी आर सुधारण्यासाठी वेळ घ्या. आणि या आंदोलनाच्या जरांगे पाटलाच्या नेत्यांनी जाहीरपणे सांगितलं की आज जो आपला हैदराबाद गॅजेट आम्ही तुम्ही स्वीकारलेले आहे तसा जी आर काढलेला आहे, याचा अर्थ आम्ही असा घेतो की मराठवाड्यातील सर्व मराठा समाज कुणबीत जाणार आहे, हो किंवा नाही? विखे पाटील हो म्हणाले. आणि दुसरा प्रश्न मनोजदादांनी हा विचारला की काही जणांचं असं म्हणणं आहे, ज्या लोकांनी या विषयावर काम केलेलं आहे त्यांना काहीतरी परंतु शंका आहे, तर तुम्ही हे सुधारणा करण्यासाठी संधी देणार का नाही देणार? तर ह्या मंत्रिमंडळाच्या उपसमितीचे जे अध्यक्ष आहे राधाकृष्ण विखे पाटील, त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की सुधारणा करण्यासाठी आपण आपण संधी देत आहोत म्हणून, आणि ह्या संधीचा फायदा आपण घ्या. आता आमच्यातलेच काही शहाणे जे आहेत, जो जी आर निघाला त्याच्यावरच आपलं मत प्रगट करणं चालू आहे आणि समाजात संभ्रम निर्माण चालू आहे. समाजात संभ्रम निर्माण तो तो चा-, काही हरकत नाही, पण ज्या माणसाने आपलं आयुष्य वेचलेलं आहे, मनोज जरांगे पाटलांनी आपला जीव जाळलेला आहे, मुंबई समाज घेऊन गेलेला आहे, त्याचे काय परिणाम होते होणार होते ते पाहिलं नाही, मनोजची प-, प्रकृती भविष्यात कशी राहील हा काही विचार न करता आपलं मत प्रकट करून आपलं अज्ञान समाजाला ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत.
पण मात्र हे जे गॅजेटियर आहे त्या गॅजेटियरमध्ये फक्त लोकसंख्या किंवा त्या गावामध्ये जातनिहाय जे आहे, पण असं वंशावळ किंवा आडनावासहित असं काही नाही नोंद.
हम्म. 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 हे पहा, ह्यात आपण काम करतोय, शिंदे समिती जी काम करते तशातलाच लोकांचा मत आहे. आता शिंदे समिती काम करत असेल, तो तसाच ढाचा असेल तर तो मनोजराव आम्ही का स्वीकारणार आहे? आम्ही अजून जाणार आहे सरकारकडे, सरकारकडे मनोजदादाच्या म्हणण्यानुसार आम्ही जाणार आहे, आम्ही आमचं म्हणणं मांडणार आहे तिथे की यात काहीतरी परंतु आहे, पण सगळंच खराब आहे असं आमचं म्हणणं नाही आहे.
ही पहिली पायरी आहे, पहिली पायरी आहे. दु दुसरी पायरी आपण सुधारणा करू आणि तो सुधारित जी आर जो निघेल त्याचा उपयोग समाजाला होणार की नाही होणार ह्या ज्ञानी मंडळीने नंतर मत प्रकट करावं. आज मला त्यांना आव्हान करायचं आहे जे आपलं मत प्रकट करतायत. मनोज जरांगे पाटील हॉस्पिटलला आहे. मी पण मनोज दादाच्या विरोधात फार बोललेलो. विरोधात म्हणजे काय, वैचारिक मतभेद आमचे, वैचारिक मतभेद भावाभावाचे असतात, घराघरात असतात, सामाजिक कार्यकर्त्याचे असू शकतात, ते आमचे आहे आणि ते आज भविष्यातही असू शकतात, पण मनातून जी खटुता आहे ती अजिबात नाही आहे. म्हणून आता आम्ही जाणार आहोत आणि आल्यानंतर आपण पाहूया काय होतं काय नाही त्या जी आरमध्ये.
तुमची जी पहिल्यापासून मागणी होती की मराठवाड्याचं झालं पाहिजे, अखेर मराठवाड्याचं झालंय म्हणून तुम्ही जरांगे पाटलांसोबत पुन्हा आला आहात का?
नाही, बरोबर आहे ना. ज्या आता मी सुरुवातीला काय सांगितलं, सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षण नाकारलं तर मराठा आरक्षण मागणी करू शकत नाही. आणि मनोजनीच मला पाठवलं होतं ना मुख्यमंत्र्याकडे, मग मी तिथं ती मराठा आरक्षणाची मागणी नाही केलेली आहे. मराठवाड्यातील आमचं हक्काचं आरक्षण आम्हाला परत द्या, ती मागणी केली म्हणून पहिले महसूलची समिती नियुक्त झाली आणि त्याची डेट बी एकोणतीस ऑगस्टला संपत होती, म्हणून एकोणतीस ऑगस्टला मुंबईला मनोज दादा बसलेला. हे तर काही लोकांना माहीतही नाही आहे काय कारण आहे. त्याच्यानंतर शिंदे स समिती नियुक्त झाली. आणि मी एवढं सांगतो ना हो, ज्या मराठवाड्यात अहो अज्ञानी जे आमचे आहे बोलणारे विरोधात, विरो विरोधात नाही पण तरी म्हणतो विरोधात, योगेश तू तो वकील येणार आहे, अरे मराठवाड्यात हायकोर्टाचे आदेश होते कुणबी जात प्रमाणपत्र न देण्याचे, ही शिंदे समिती नियुक्ती झाली, अडीच लाखाच्या वर कुणबी जात प्रमाणपत्र वाटलेले आहे. काय पाहिजे अजून आम्हाला? अरे आम्ही आमचं तर जीवन सार्थ झालं समजतो, आमचे तीस एकतीस वर्ष झाले, आम्ही उद्या काही झालं आमच्या जीवनाचं बरं वाईट आम्ही मेलो तरी अरे आम्ही अत्यंत समाधानी आहोत. जिवंत असताना आजच्या डेटला अडीच लाख प्रमाणपत्र कुणबीचे वाटलेले नाही, तर प्रक्रिया चालूच राहणार आहे ना, ही वाढणारच आहे ना. त्यात प्लस आजचा जी आर आपल्याला आलेला आहे आणि हाही परिपूर्ण नाही आहे. मनोज जरांगे पाटील काही लोकांना तिथं पाठवणार आहेत, चर्चा केल्यानंतर जो नवीन जी आर आहे अजून मोठ्या प्रमाणात मराठवाड्यातील मराठ्यांना आपले कुणबी जात प्रमाणपत्र मिळणार आहेत आणि आम्ही यात समाधानी आहोत आणि आम्ही या विषयावर काम करणार आहोत.